श्री स्वामी समर्थ. आज आपण एक सुंदर असा अनुभव बघणार आहे. हा अनुभव ऐकताना अंगावरती शहारे हे नक्की येणार आहे, कारण जेव्हा आपल्यासोबत वाईट घडायचं असतं तेव्हा महाराज आपल्याला काहीतरी संकेत देतात. ते संकेत जर ओळखून आपण कृती केली तर येणाऱ्या संकटापासून आपण बचावले जाऊ शकतो. पण ते कळूनही जर आपण आपलंच करत राहिलो, आपल्याच मार्गाने जात राहिलो तर खूप मोठ्या संकटाला सामोरे जावं लागतं. पण आपले महाराज इतके दयाळू आहेत की त्या संकटातूनही आपल्याला अलगदपणे झेलतात, अलगद काढतात. त्यामुळेच तर स्वामींची सेवा ही करायला पाहिजे. स्वामींची सेवा केल्यानंतर काय होतं तर जिथे आपला हात मोडायचा आहे तर तिथे थोडंसं खरचटलं जातं. असाच काही या ताईंचा अनुभव आहे. ताईंच्या शब्दामध्ये अनुभवाला सुरुवात करते. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझे नाव सुनीता, मी अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील रहिवासी. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील मला स्वामींनी दिलेला अनुभव सांगणार आहे. माझ्या जीवनात असे असंख्य अनुभव आहेत, पण आज हा मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. ताई म्हणतात की माझ्यासोबत खूप वाईट घडणार होतं. कदाचित महाराजांना मला खूप सेवा करून घ्यायची होती माझ्याकडून, त्यामुळे मी आज इथे तुमच्यासोबत बोलत आहे, तुम्हाला सांगत आहे. काय झालं की माझी मुलगी औरंगाबाद येथे राहते. आम्ही तिला 7वा महिना लागला म्हणून घेण्यासाठी जाणार होतो. तिचे जे सामान होते ते घ्यायचे होते, घरी इकडे आणायचे होते गावाकडे. त्यामुळे आम्ही काय केलं तर सकाळी लवकर उठली. सकाळी लवकर उठून मी देवपूजा केली, सर्व काही आवरलं. आवरून झाल्यानंतर मी गेली. आम्ही चाललो होतो. जे माझे मेवणे आहे त्यांची गाडी आम्ही घेतली होती. फोर व्हीलरमध्ये आम्हाला जायचं होतं. पण काय झालं काय माहीत, मला सकाळपासून उदासी भरली होती. असं काहीतरी बेचैन वाटत होतं, काहीतरी वेगळं होणार असं का माहीत, पण असं वाटत होतं. तरीही आम्ही निघलो. निघाल्यानंतर मी जेव्हा निम्म्या रस्त्याच्या अलीकडे आली तेव्हा माझे मेवणे म्हटले की काकी आज खूप असं वेगळंच वाटत आहे, असं उदास झाल्यासारखं वाटत आहे, काहीतरी असं भयानक होणार असं वाटत आहे, आज नाही गेलं तर नाही चालायचं का? त्यांच्या तोंडातून असे उद्गार निघले. पण मी म्हटलं नाही चला. त्यानंतर जेव्हा नेवासा येथे आमची गाडी गेली त्या कॉर्नरला आमची गाडी आपोआप बंद पडली. चालू गाडी आपोआप बंद पडली. त्यानंतर आम्ही बराच वेळ ती गाडी दुरुस्त करत तिथेच थांबलो. गाडी दुरुस्त व्हायला खूप वेळ लागला, त्यामुळे आम्ही तिथे थांबून गाडी दुरुस्त झाल्यानंतर आम्ही पुढच्या मार्गाला निघालो. निघाल्यानंतर आम्ही गेलो. तिथे जायला आम्हाला जवळपास 3 वाजले होते. त्यानंतर आम्ही जेवणे केले, सामान वगैरे सर्व भरलं आणि माझी मुलगी आणि तिला एक मोठी मुलगी आहे, आम्ही सर्वजण गाडीत बसलो. त्याच वेळेस काय झालं की आम्ही महाराजांचा फोटो व पूजेचे सामान जे होते तेही घेतलं. त्याचबरोबर आरसाही होता मोठा, तोही घेतला आणि ते महाराजांचा फोटो गाडीत ठेवला. त्यानंतर जो आरसा होता तो काय झालं काय माहीत, पण तो खाली पडला आणि आरसा तिथेच फुटला. हे महाराजांचे माझ्यासाठी संकेत होते, पण आम्हाला काही कळालंच नाही. त्यानंतर आरसा फुटणे ही खूप अपशकुन गोष्ट असते, पण म्हटलं महाराज गाडीमध्ये आहे, असं काही होणार नाही, महाराज सगळं व्यवस्थित करतील. जिथे महाराज पाठीशी आहे तिथे कशाला भीती, महाराजांचे पाऊल असल्यावर भीती बाळगण्याची काही गरज नाही. आमचा प्रवास चालू झाला. आम्हाला तिथेच 5 वाजले. 5 वाजल्यानंतर आम्ही निघालो. निघाल्यानंतर आम्हाला पुन्हा नेवास्यामध्ये यायला खूप वेळ लागला. त्यावेळेस काय झालं की रात्र होत होती आणि घरी यायची घाई खूप झाली होती. प्रचंड गडबड चालू होती. गाडी खूप वेगाने चालली होती. त्यानंतर काय झालं की मेन हायवेला जेव्हा गाडी चालू होती तेव्हा अचानक माझी मुलगी जी होती, माझी मोठी मुलगी होती, मुलीची मुलगी मोठी होती, ती माझ्याकडे आली आणि माझ्या मांडीवरती बसली. पण काय झालं काय माहीत, महाराजांनाच काळजी, तिच्या आईने तिला तिच्याकडे घेतलं आणि आमची गाडी चालूच होती. आणि त्याच क्षणाला काय झालं की गाडीचा दरवाजा जेव्हा टर्निंग पॉईंट आला, गाडी टर्न झाली तर गाडीचा दरवाजा आपोआप उघडला, अचानक उघडला आणि मी त्या ज्या वेगाने दरवाजा उघडला त्याच वेगाने खाली कोसळली, खोलांट्या उड्या खालत खाली गेली. खूप भयानक असं ते दृश्य होतं. त्यानंतर तेवढी महाराजांची अशी कृपा महाराजांनी की गाडीतून पडूनही हायवेला असूनही आमच्या मागे कोणतीही गाडी नव्हती. जर गाडी असती तर कदाचित आज मी तुमच्याशी बोलू शकले नसते, माझा हा अनुभव सांगू शकले नसते. माझी स्वामी आई ही खूप दयाळू आहे. त्यांनी मला अलगद झेललं. आणि विशेष म्हणजे आपण थोडं जरी घरात पडलो पाय घसरून तरी हात मोडतो, पाय मोडतो, पण माझ्या स्वामी आई माझ्या सोबत होती, माझ्या गाडीमध्ये होती, त्यामुळे त्यांनी मला झेललं आणि खरसटलं, मुका मार लागला, पण मला असं काही होऊ दिलं नाही. त्यानंतर आम्हाला खूप उशीर झाला घरी येण्यासाठी. हॉस्पिटलला गेलो, तिथे सगळं उपचार केले. त्यानंतर आम्ही घरी येताना दुसऱ्या गाडीमध्ये आलो. त्यानंतर घरी आल्यावर मी खोटं सांगत नाही तर 4-5 दिवसातच मी बरी झाले. म्हणजे माझ्या स्वामींनी इतकी शक्ती दिली, मी कामही करू लागले. त्यानंतर माझ्या जखमा भरल्या, सर्व रिपोर्ट हे नॉर्मल आले. गुडघ्याला खूप मार लागलेला होता, पण मोडतोड काही झाली नव्हती, ती फक्त माझ्या स्वामी आईने. मग मी जर स्वामींचे संकेत जर ऐकले असते, स्वामी मला सांगत होते की तुझ्यासोबत काहीतरी घडणार आहे, मी जर ते ऐकलं असतं तर ती वेळ माझ्यावरती आली नसती. तेव्हापासून मी एक ठरवलं आहे, जेव्हा असं काही घडणार आहे तेव्हा मी स्वामींचं ऐकणार आहे. आणि मी जेव्हा असं होतं माझ्यासोबत तेव्हा आता मी मग करेक्ट महाराजांना चिठ्ठ्या टाकून विचारते, चिठ्ठ्या करू की नको करू, जाऊ की नको जाऊ. महाराजांचा होकार आला तरच मी पुढचं पाऊल उचलते, नाही आला तर नाही उचलत. अशी माझी ही दयाळू स्वामी आई. महाराजांची केलेली सेवा कधीही वायाला जात नाही. मी निष्काम भक्तीने जी महाराजांची सेवा केली, आज मला त्याचंच फळ स्वामींनी अशा रूपात दिलं आहे. असे माझ्या जीवनात असंख्य अनुभव आहे, त्यातील हा छोटासा आज मी तुम्हाला सांगितला आहे. बघा स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कळवा. खूप छान असा अनुभव होता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.